आता एक मोठी बातमी समोर येते. आमदार सुरेश धस अजित पवारांच्या भेटीसाठी गेलेत. देवगिरीवर सुरेश धस हे भेटीसाठी दाखल झाल्याची माहिती सध्या समोर येते. धनंजय मुंडेंसोबत चर्चा होण्याची देखील शक्यता आहे. कालही सुरेश धस यांनी अजित पवारांची भेट घेतली होती. भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी Congress पार्टीचे प्रमुख Ajit Pawar यांच्या भेटीसाठी Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी देवगिरीवर दाखल झाले. काल देखील सुरेश धस यांनी अजित पवारांची भेट घेतली होती आणि एका बँकेबद्दलच्या गैरव्यवहाराबद्दल तक्रार नोंदवली होती. मात्र आज धनंजय मुंडे यांच्यावर चर्चा होण्याची शक्यता देखील आता वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, सुरेश धस हे अजित पवारांच्या भेटीला दाखल झालेत, काय नेमकी या दोघांमध्ये चर्चा होतीये?
अंकिता, आपण बघू शकतो काही दिवसांपासून सुरेश धस हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी जे आहे एक मोठी लाट जी आहे ती आता समोर येताना दिसून येत आहे. निगरून यांची जी हत्या झाली होती त्याच्यावर जे आहेत आता सर्व पक्षीय नेते जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि सुरेश धस मागील काही दिवसांपासून मुंबईमध्येच आहेत. मुख्यमंत्री यांची देखील त्यांनी भेट घेतली होती आणि काल देखील Ajit Pawar यांची भेट त्यांनी घेतली होती आणि आज सकाळीच मात्र Ajit Pawar दिल्लीला रवाना होण्याआधी सुरेश धस जे आहेत त्यांच्या देवगिरी शासकीय निवासस्थानी जे आहेत दाखल झालेले आहेत. अर्थातच धनंजय मुंडे यांच्या राजीनामाबाबत आणि सोबतच देशमुख हत्या प्रकरणी चर्चा होण्याची जी आहे दाट शक्यता आहे. यामध्ये अर्धा तास झालेला आहे. सुरेश धस हे Ajit Pawar यांच्या समवेत त्यांच्या निवासस्थानी आता आहे. तर बाहेर आल्यानंतर ते माध्यमांशी काय प्रतिक्रिया देतात आणि धनंजय मुंडे यांच्याबद्दल काही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे का किंवा त्यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी केलेली आहे का, याबद्दल ते काय वक्तव्य करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आजची सर्वात मोठी बातमी आहे सकाळची की Ajit Pawar यांच्या भेटीसाठी सुरेश धस हे पुन्हा एकदा आलेले आहेत. काल एका बँकेच्या गैरव्यवहाराबद्दल त्यांनी जे आहे त्यांचं तक्रार नोंदवली होती आणि आज मात्र कोणत्या कामानिमित्त आले आहेत की धनंजय मुंडे यांच्या बाबतीत बोलण्यासाठी आलेले आहेत हे पाहणं तेवढं महत्वाचं असणार आहे. अंकिता.
नक्की शुभम, त्यामुळे आता सुरेश धस हे अजित पवारांच्या भेटीसाठी नेमकं कोणत्या कारणाने दाखल झालेत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.